नमस्कार शेतकरी मित्रांनो, कलिंगड हे पीक करताय आणि याला कोणचं बेसल डोस वापरला गेला पाहिजे हे जर समजत नसेल तर त्याच्यामध्ये आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कलिंगड हा असंही पीक आहे सर, एक कमी दिवसामध्ये आपलं अधिक उत्पन्न करून जाणारं पीक आहे. त्यासाठी आपल्याला जे काही न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे हे योग्य पद्धतीने असणं गरजेचं आहे. प्रथम, दुय्यम किंवा जे सूक्ष्म अन्नद्रव्य याचा योग्य पद्धतीने याचं नियोजन करणं गरजेचं आहे, जे आपण बेसल डोसमध्ये करणार आहे. तर ह्या वेळेच्या संदर्भात आपण ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की जे काही कलिंगड पिकामध्ये आपल्याला अपेक्षित तेवढं उत्पन्न जर पाहिजे असेल तर हा जो काही न्यूट्रिशन बेसल डोसा हा योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे. आपण याच्यामध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुम्ही सध्या पाहू शकता माझ्या पाठीमागे हा जवळजवळ 2 एकरचा जो आपला कलिंगडचा प्लॉट आपण इथं तयार केलेला आहे. आज रोजी मल्चिंग वगैरे पसरून उद्याच्या दिवसाला हे आपण लागवडही चालू करणार आहे. तर मग आपण याच्यामध्ये कोणत्या पद्धतीचे जे आपलं रासायनिक खते आपण याच्यामध्ये वापरले आहे ते सांगणार आहे. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण याच्यामध्ये 2 बॅग ह्या DAP घेतलेला आहे, ज्यामध्ये आपला फॉस्फरस हा अधिकतम भेटतो. त्याचबरोबर याच्यामध्ये 9-24-24 वेट घेतलेला आहे, ज्यामध्ये आपलं नत्र, स्फुरद आणि पालाशी तिन्ही गोष्टी भेटते. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रन पण असतं. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये जे काही पोटॅश आपल्याला उपयुक्त खतासाठी आपण याच्यामध्ये मेरिट ऑफ पोटॅश हा जे काही रासायनिक खत हे वापरलेलं आहे. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्यासाठी आपण याच्यामध्ये जे काही पॉलिसल्फेट आहे ते याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. एकंदरीत हा जो काही आपण डोस बनवलेला आहे, 2 DAP, 2 9-24-24, त्याचबरोबर 2 पोटॅश, त्याचबरोबर पॉलिसल्फेट, हा आपण एकंदर हा डोस बनवलेला आहे. याच्यामध्ये आपण ॲडिशनलमध्ये जे काही निमोळी पेंट आपण हा 3 बॅग घेतलेला आहे. त्याचबरोबर कीटकनाशकमध्ये आपण जे काही बाहेर कंपनीचं रिजंट हा मोलिक्युलरमध्ये वापरलेला आहे, जेणेकरून काही कीटकनाशके जे आपल्याला जी काही समस्या वगैरे दिसते पिकामध्ये सुरूच्या अवस्थेमध्ये ती देखील आपल्याला इथं दिसणार नाही. त्याचबरोबर हे सर्व डोस आपण घेतलेला आहे. तर याच्यामध्ये जे काय आपण NPK किंवा आपले जे दुय्यम अन्नद्रव्य किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य हे योग्य पद्धतीनं आपल्या पिकाला अवेलेबल झालं पाहिजे, यासाठी आपण इथं जे काही मायक्रोरायझा त्याचबरोबर NPKचे बॅक्टेरिया आपण देखील इथं वापरलेले आहे. ज्या पिकांच्या वाढीनुसार हे जे काही खत आहे हे योग्य पद्धतीने त्याला उपलब्ध झालं पाहिजे, यासाठी आपण NPKच्या ह्या बॅक्टेरिया वापरल्या पाहिजे. आता त्याच्यामध्ये NPKचे बॅक्टेरिया का वापरणं गरजेचं आहे की आपलं जे पीक आहे हे फक्त 2 महिन्याचंच आहे. 2 महिन्यामध्ये योग्य पद्धतीने ते खत आपल्याला पिकाला लागलं पाहिजे, यासाठी आपण इथं NPKचे बॅक्टेरिया वापरले आहे. धन्यवाद.